मुग्धा आपल्यासोबत आहे. शेवटी शेवटी गाण्याच्या म्हणजे मगासपासून प्रोमोज मध्ये एकदा तो शेवटचा जो नाच गो बयाचा आवाज आहे तो असा स्टेटमेंट झालेला आहे कानांमध्ये. तर मला तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुला किती मजा आली हे गाणं गाताना, कारण मगाशी तुम्हाला रेकॉर्डिंगच्या वेळेचे किस्से सांगत होतीस की सगळेजण एकदम असे घाबरून आणि वगैरे वगैरे असं काय, जरा मला ऐकायला आवडेल थोडे बीटीएस किस्से.
ते सांगू नको, सांगू नकोस. ऍक्च्युली मला आधी सांगायला आवडेल की अं, आम्ही जसे रस्त्यात फिरताना पण सिंगर्स असे गात असतात, तर कुठल्या तरी हुकलाईन्स अशा डोक्यात घेऊन आपण चालत असतो. तर तेव्हा बऱ्याच हुकलाईन्स गाताना मी शोधलं होतं की ह्या कोणाच्या आहेत आणि सगळ्यांसारखीच माझी पण रिॲक्शन होती की अरे प्रशांतच्या आहेत. आणि तेव्हापासून असं सिरियसली मी गंमत करत नाही, माझ्या डोक्यात होतं की प्रशांतनी कधीतरी मला पण गायला बोलवावं.
किती लोक थांबलेत म्हणजे बघा.
आणि मग त्याच्यासाठी मस्का मारायला असंच इन्स्टावर फॉलो करायला वगैरे सुरुवात करायची असं.
लव it. म्हणजे कोणी घरी राहायला जातंय, कोणी इन्स्टावर डीएम करतंय, कोणी स्टॉक करतंय, कोणी फॉलो करतंय. छान आहे.
तर तसं सुरुवात झाली आणि प्रशांतचा फोन आल्यावर मला असं खूप छान वाटलं. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा आम्ही नवीन ठिकाणी गायला जातो तेव्हा आमच्या असं डोक्यात असतं की अरे हे किती आपल्याला आपलं काय करू देतील की नाही, किंवा कसे असेल वातावरण कसं असेल.
कसं असेल
तर मला जाऊनच तिथे असं लक्षात आलं की अरे हा एकटा नाही, ते पाच सहा मुलं होती जी अशी मध्येच कोपऱ्यात उभं राहून नाचत होती. आणि मी म्हटलं तसं माझ्या बाजूला बसायला कोणीच तयार नव्हतं. शेवटी आपले जे प्रोड्युसर आहेत त्यांनी असं मला थोडा धीर दिला आणि माझ्या बाजूला बसले फायनली. तर तिकडे असे कोपऱ्यात डान्स करतायत वगैरे जी वाईब होती ना की आपल्याला गायलाच मग मजा यायला लागते की अरे हे मस्त होणार आता, इथे काही हे असं छानच होणार आहे. आणि या गाण्यात वेगळं म्हटलं तर तुला आता माझ्याकडे बघूनच कळत असेल, जे मला ओळखतात कोणीच मला साडीत पाहिलेलं नसतं.
हे विशेष आहे बरं का, ह्याच्यासाठी टाळ्या पडल्या पाहिजे.
तर मला इथे आल्यापासून सगळे हेच म्हणतात की अय्या तू.
म्हणजे साडी टिकली ना तसं सगळं झालेलं आहे, त्यामुळे दिस is special.
So माझ्या त्या नेहमीच्या आयटम नंबर्सपेक्षा वगैरे हे खूपच वेगळं आहे, असं टिपिकल मराठी गाणं आहे. मलाच म्हणजे आता आशिष आणि सगळ्यांकडे बघून मला पण असं थोडंसं नाचावंसं वाटायला लागलं. आणि ह्या गाण्याची गंमत म्हणजे गाणं झाल्यावरती मला काय माहित नव्हतं की पुढे काय चाललंय. आम्हाला नंतर एकदम शेवटी बोलवलं जातं. तर एक एक सरप्राईजेस मिळत गेली की अरे आशिष कोरिओग्राफ करतोय. त्याच्यानंतर मला कळलं की आकांक्षा पण माझी खूप आधीपासून मैत्रीण आहे की ती पण या गाण्यात आहे. मग हळूहळू पूजा सावंत कळलं, तिथपासून ते ज्ञानेश्वरी होस्ट करणार इथपर्यंत जे काय कळत गेलं मला.
असं एक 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 सरप्राईजेस होतील. सो मला गॅरंटी की हे सगळ्यांना खूप आवडणार आहे. आणि ह्याची पण हुकलाईन जी काही प्रशांतने केली आहे, आय हाय.
ती ती ऐकून मला असं वाटतं ती जरा, हा, आम्हाला कळत नाहीये नक्की काय तुझं म्हणणं आहे ते. जरा दोन लाईनी ऐकल्यात प्लीज.
हे नाच गो बया, थोड मराठमोळा नाच नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, जरा ठुमका तू लावून नाच.
जोरदार टाळ्या मुग्धासाठी. Thank you so much. आणि तुमच्या सगळ्यांचं कोलॅबरेशन होत राहो, ऑफकोर्स चांगली गाणी मिळण्यासाठी सुद्धा आणि मुग्धाला आम्हाला वेगवेगळ्या साड्यांमध्ये बघता यावं याच्यासाठी सुद्धा मला असं वाटतं झालं पाहिजे, बनत आहे. Thank you so much,
आता सगळ्यांसारखं मी पण एकदा सर लक्षात ठेवा sir. Thank you, thank you so much.
thank you so much Mugdha. जोरदार टाळ्या.